खूप साऱ्या लोकांसाठी तुम्हाला बिर्याणी बनवायची आणि बिर्याणी बनवायची म्हटलं की येतं टेन्शन की एकदम सुटसुटीत होईल का, बाहेरच्या सारखी होईल का आणि कमी मेहनतीत. आज मी तुमच्याबरोबर कमी मेहनतीत एकदम सुटसुटीत बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपी पाहूया. तिथं मी 2 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर त्याच्यात अर्धा लिंबू पिळून घेतलं. इथं 1 वाटी दही घातलं, त्यात घातलं आहे कांदा लसूण मसाला. दही हे घट्टसर हवं. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये लाल मिरचीची पूड, मी थोडासा घरचा मसालाही घातलाय जो मी रेग्युलर यूज करते, हळदीची पावडर, धने जिरे पूड, हा आहे घरकुल मसाला. आता बिर्याणी म्हटल्यानंतर खूप सारे मसाले जातात. पहिल्यांदा तर मी इथं लकीचा चिकन बिर्याणी मसाला घातलेला आहे. परत सुहानाचा असा खडा मसाला येतो ना, तोही मी डायरेक्ट सगळा घातलेला आहे. आता मी इथल्या कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन करत नाही, पण हे सगळे जे मसाले घरात आहेत ते मी इथं सगळे टाकलेलं आहे. मटन मसाला पण टाकलेला आहे. चिकन बिर्याणीचे 3 मसाले वापरलेत. त्याचबरोबर घरी बनवलेली अद्रक लसूणची पेस्ट सगळ्यात महत्त्वाची घरी बनवलेली पाहिजे, म्हणजे छान अजून टेस्ट येते. आता ह्याचं मॅरिनेशन आपल्याला छान असं करून घ्यायचं आहे. जर कांदा तुम्ही अगोदरच तळलेला असेल तर तोही याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर हे छान मॅरिनेशन करून जेवढा वेळ तुम्ही मॅरिनेशनला द्याल तेवढी बिर्याणी छान होईल. तर मी इथं जास्त वेळ नाही ठेवला, मी फक्त कांदा चिरेपर्यंतच मॅरिनेशनला ठेवलं होतं. त्याचबरोबर मी इथं अर्धा किलो कांदे घेतलेत, त्याला त्याची सगळी साल काढून घेतली आणि पाण्यामध्ये ठेवलं. आता हा सगळा कांदा मी कापून घेणार आहे. कांदे हे छोट्या साईजचे होते माझ्याकडे, तुम्ही मोठ्या मोठ्या साईजचे घेऊ शकता. सगळे कांदे मी इथं बघा कापलेले आहेत. आता अशा प्रकारे सुटसुटीत हे कांदे आपल्याला करून घ्यायचेत, कारण तेलामध्ये टाकायचे. मी जे तेल ठेवलं होतं गरम करायला ते एकदम कडकडीत असं तापलं होतं, म्हणून थोडेसे छिटे असे बाहेर उडले याचे. थोड्याशा कमी स्पीडवरती टाकताना किंवा टाकताना काळजी घ्या. बेसिकली मला हे सांगायचं आहे की तेलात कांदा टाकताना, फ्राय करताना काळजी घ्या. आता हे सगळे कांदे मी फ्राय करून घेणार आहे. आता खूप वेळ व्हिडिओ जाईल म्हणून मी इथं थोडे थोडे क्लिप्स घेतलेले आहेत. आणि हा सगळा जो कांदा होता तो अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन छान असा करून घेतलेला आहे, एकदम कुरकुरीत. हे बनवून तुम्ही ठेवू शकता जर तुमच्या इथं नॉनव्हेज जास्त खात असतील आणि बिर्याणी जर सारखी बनवायची असेल तर, किंवा मार्केटमध्ये हे कांदे असे तळलेले मिळतात ही. तर आता काय करूयात आपण, जे मॅरिनेशनचं चिकन आहे ते त्या गॅसवरती ठेवूयात आणि ज्या तेलामध्ये आपण कांदे चिरले होते त्यातलं तेल घ्यायचं आणि त्या चिकनमध्ये घालायचं. कुठलीही बघा आता दुसरी एकदम असं जास्त भांडी पाडण्याची मेथड नाही आहे, काही नाही आहे. जे मॅरिनेशनचं पातेलं आहे त्याच्यामध्येच मी हे टाकले आणि मोठ्या साईजचं घेतलं कारण बिर्याणी ही जास्त क्वांटिटीत बनवायची आहे म्हणून. आता जो तळलेला कांदा होता तोही मी याच्यामध्ये घातला. आता हे चिकन जे आहे ते सगळं शिजून घ्यायचं आहे. फक्त इथं माझी चूक काय झाली की मी टोमॅटोची प्युरी जी बनवली होती ना, तर ती मी याच्यामध्ये ॲड केली नाही, नंतर केली. तुम्ही ह्या स्टेजला ॲड करू शकता. नंतर बिर्याणीचा जो राईस आहे तर तो घ्यायचा आहे आपल्याला. तर माझी 2 किलो बिर्याणी होती, तर 2 किलोपेक्षा कमी तांदूळ मी घेतलेला आहे. 1.5 किलो तांदूळ खूप होऊन जाईल, म्हणजे जर राईस जास्त हवा असेल तर, नाही तर अजून कमी घालू शकता. तर हा जो राईस आहे तो 3-4 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतला मी आणि नंतर याच्यामध्ये घातलेला आहे पाणी. पाणी ही जास्त क्वांटिटीत घालायचं आहे, कारण आपल्याला नंतर ह्याचं पाणी एक्स्ट्रा काढायचं आहे. तर हे बघा, अधूनमधून जे चिकन आहे ना त्याला छान असं मिक्स करत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतं. म्हणूनच मी मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि हे छान चिकन आपलं आता शिजलेलं आहे. तर याला मी काय करणार आहे की शिफ्ट करणार आहे दुसऱ्या गॅसवरती. जो राईस होता त्याला 15 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवलं आणि नंतर गॅसवरती टाकला. तर या राईसमध्ये खडे मसाले टाकू शकता, लिंबू आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे मी, कारण आमच्या इथं खडे मसाले जास्त आवडत नाहीत, तोंडामध्ये येतात म्हणून. पण तुम्ही याच्यामध्ये नक्की ॲड करू शकता विलायची, तमालपत्र, हे सगळं राईसमध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर हे चिकन जे आहे ते छान असं सॉफ्ट होत आलं होतं, त्यावेळेस मी टोमॅटोची प्युरी टाकली. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं टोमॅटोची प्युरी अगोदर टाका, तरीही मी छान अजून ह्या टोमॅटोला शिजवून घेतलं थोडा वेळ आणि तोपर्यंत माझा राईसही इकडं छान असा उकळत होता. परत मी पातेलं गॅसवरती तिकडच्या इकडं इकडच्या तिकडं करत होते, कारण नंतर हे चिकन छान शिजलं होतं, मग कमी गॅसवरती ठेवलं. चिकन हे छान शिजल्यानंतर आता लेअर करायचे आहेत. आता जास्त प्रमाणात मी लेअर करणार नाही, मी फक्त 2च लेअर करणार आहे. म्हणून मी इथं पुदिना आणि कोथिंबीर, त्याचबरोबर जो तळला होता कांदा तोही घातलेला आहे. आणि राईस बघा, 70% राईस माझा शिजलेला आहे. तो राईस लगेच मी अशा मोठ्या चाळणीने चाळून हा जो चिकनचं अलीकडचं पातेलं आहे त्याच्यामध्ये घातलं. तुम्हाला तोडून दाखवते. आता जो सगळा राईस आहे ना तुम्ही याच्यावरती लगेच टाकणार आहे. अगोदर वगैरे राईस मी काय काढून घेतला नाही किंवा धुवून घेतलेला नाही, डायरेक्ट इकडं शिफ्ट केला. आणि नंतर काय करायचं, हा राईस सगळा टाकला की मग खाली एक जाडसर तवा घ्यायचा, त्याच्यावरती आपल्याला ते पातेलं ठेवायचं म्हणजे चिकन जळू नये. आता लेअर याच्यात फक्त 2च केलेले आहेत आणि वरतून घातली पुदिना, कोथिंबीर आणि जो आपण तळलेला कांदा होता तो. त्याचबरोबर मी इथं तूप घातलेलं आहे, तुपाने छान असा फ्लेवर येतो आणि बिर्याणी अजून टेस्टी होते. त्याचबरोबर माझ्याकडं केवडा वॉटर होतं, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि ते हळदीचं पाणी तयार केलं मी आणि याच्यामध्ये सगळीकडं टाकून अशा प्रकारे एक ताट झाकलं. तुम्ही फॉईल पेपर लावू शकता आणि वरती एखादं छान असं काय म्हणतात जाडसर एखादं भांडं ठेवू शकता. नंतर याला मी 5 ते 10 मिनटं पहिल्यांदा कमी फ्लेमवरती ठेवून दिलं आणि नंतर अर्धा तास किंवा 15 मिनटं, म्हणजे खरं तर मी 15च मिनटं ठेवलेलं आहे. आणि मग लगेच ते भांडं काढून तुमच्याबरोबर बघा ही राईसची रेसिपी मी शेअर केली आहे की नाही, एकदम सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करायला काही विसरू नका.